ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई महापालिका वगळता महायुती एकत्र लढणार नसल्याची सूत्रांची माहिती मिळते. पुणे आणि ठाणे महापालिकेत महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं कळत आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मुंबई महापालिका वगळता महायुती आता एकत्र लढणार नसल्याची सूत्रांची माहिती मिळते आहे. त्यामुळे मुंबई वगळता इतर ठिकाणी भाजपा ही स्वबळावर लढणार असल्याचं कळत आहे. पुणे आणि ठाणे महापालिकेत महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती ही राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं सध्या कळत आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आगामी महापालिका निवडणुकीत आता महायुती एकत्र लढणार नाही अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर पालिका निवडणुका मुंबई महापालिका वगळता आता महायुती एकत्र लढणार नसल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे महायुती ही स्व भाजपा ही स्वबळावर लढणार का असा प्रश्न उपस्थित होय. स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी महापालिका निवडणुकीत एकत्र दिसणार नाहीत अशी चिन्ह सध्या दिसत आहेत, अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. मुंबई महापालिका वगळता महायुती हे एकत्र लढणार नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे पुणे आणि ठाणे महापालिकेत ही महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, मुंबई महापालिका वगळता आता महायुती एकत्र लढणार नसल्याची माहिती मिळते, नेमकी काय कारण आहे या मागची?
बिलकुल, कारण प्रत्येक महापालिकेचे गणित वेगळे आहेत आणि जरी महायुती आता एकत्र असली तरी सुद्धा कुठे त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट आहेत आणि कुठे मायनस पॉईंट आहेत आणि याचाच विचार करून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये सुद्धा महायुती एकत्र लढण्याची शक्यता कमी आहे. केवळ मुंबई महापालिकेमध्येच एकत्र लढवले जातील. एकनाथ शिंदे आणि भाजप मुंबई महापालिकेमध्ये एकत्र असतील, परंतु पुणे महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, इतर महापालिकेमध्ये मात्र बहुतांश कॅन्डिडेट जे आहेत ते भाजपकडे आहेत किंवा काही ठिकाणी पुण्यामध्ये अजित पवार यांच्याकडे कॅन्डिडेट जास्त आहेत. त्यामुळे कॅन्डिडेट जास्त झाल्यामुळे आता महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कठीणाई येते असं स्पष्टपणे काही वरिष्ठांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच पुणे, ठाणे आणि इतर महापालिका ज्या आहेत त्या युतीमध्ये लढवल्या जाणार नाहीत. केवळ मुंबई महापालिका जी आहे ती युतीमध्ये लढवली जाणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडून आग्रह आहे की ठाणे महापालिका जी आहे ती मात्र सोबत लढावी, परंतु भाजपचे पण त्या ठिकाणी उमेदवार जास्त आहेत, त्यामुळे त्यावर बोलणी चालू आहे. परंतु महायुती ठाण्यामध्ये सुद्धा होण्याची शक्यता नाही. ठाणे आपल्याला माहित आहे की एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि यापूर्वी सुद्धा ठाणे महापालिकेवर एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु जर भाजप सोबत जर लढत नसेल तर ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या समोर सुद्धा मोठी पंचायत निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा जर भाजप सोबत लढत नसेल तर मग अजित पवार आणि भाजपमध्ये नेमकी कोणती गणित असणार आहेत, कॅल्क्युलेशन असणार आहेत, ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे महापालिका जो संग्राम असणार आहे तो अतिशय महत्वाचा असणार आहे, कारण वेगवेगळे हे तिघेजण ही लढणार आहेत. कारण ज्यांची ताकद जास्त आहे, त्यांचे कॅन्डिडेट जिथे जास्त आहेत तर तिथे स्वतंत्र स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भाजप जे आहे पुणे, ठाणे आणि इतर ठिकाणी स्वबळावर लढणार आहे. मुंबईमध्ये मात्र महायुती एकत्र लढणार आहे. मुंबई वगळता सर्व ठिकाणी स्वबळावरचा नारा देण्यात आलेला आहे.
निश्चितच धन्यवाद रामराजे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी समोर येते. मुंबई महापालिका वगळता महायुती एकत्र लढणार नसल्याची सूत्रांची माहिती मिळते. पुणे आणि ठाणे महापालिकेत महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं कळत आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. मुंबई महापालिका वगळता महायुती आता एकत्र लढणार नसल्याची सूत्रांची माहिती मिळते आहे. त्यामुळे मुंबई वगळता इतर ठिकाणी भाजपा ही स्वबळावर लढणार असल्याचं कळत आहे. पुणे आणि ठाणे महापालिकेत महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती ही राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं सध्या कळत आहे. आताची ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय. आगामी महापालिका निवडणुकीत आता महायुती एकत्र लढणार नाही अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर पालिका निवडणुका मुंबई महापालिका वगळता आता महायुती एकत्र लढणार नसल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे महायुती ही स्व भाजपा ही स्वबळावर लढणार का असा प्रश्न उपस्थित होय. स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती राज्यभर वेगवेगळी लढणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी महापालिका निवडणुकीत एकत्र दिसणार नाहीत अशी चिन्ह सध्या दिसत आहेत, अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. मुंबई महापालिका वगळता महायुती ही एकत्र लढणार नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे पुणे आणि ठाणे महापालिकेत ही महायुती वेगळी लढणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, मुंबई महापालिका वगळता आता महायुती एकत्र लढणार नसल्याची माहिती मिळते, नेमकी काय कारण आहे या मागची?
बिलकुल, कारण प्रत्येक महापालिकेचे गणित वेगळे आहेत आणि जरी महायुती आता एकत्र असेल तरी सुद्धा कुठे त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट आहेत आणि कुठे मायनस पॉईंट आहेत आणि याचाच विचार करून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये सुद्धा महायुती एकत्र लढण्याची शक्यता कमी आहे. केवळ मुंबई महापालिकेमध्येच एकत्र लढवले जातील. एकनाथ शिंदे आणि भाजप मुंबई महापालिकेमध्ये एकत्र असतील, परंतु पुणे महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, इतर महापालिकेमध्ये मात्र बहुतांश कॅन्डिडेट जे आहेत ते भाजपकडे आहेत किंवा काही ठिकाणी पुण्यामध्ये अजित पवार यांच्याकडे कॅन्डिडेट जास्त आहेत. त्यामुळे कॅन्डिडेट जास्त झाल्यामुळे आता महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कठीणाई येते असं स्पष्टपणे काही वरिष्ठांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच पुणे, ठाणे आणि इतर महापालिका ज्या आहेत त्या युतीमध्ये लढवल्या जाणार नाहीत. केवळ मुंबई महापालिका जी आहे ती युतीमध्ये लढवली जाणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडून आग्रह आहे की ठाणे महापालिका जी आहे ती मात्र सोबत लढावी, परंतु भाजपचे पण त्या ठिकाणी उमेदवार जास्त आहेत, त्यामुळे त्यावर बोलणी चालू आहे. परंतु महायुती ठाण्यामध्ये सुद्धा होण्याची शक्यता नाही. ठाणे आपल्याला माहित आहे की एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि यापूर्वी सुद्धा ठाणे महापालिकेवर एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु जर भाजप सोबत जर लढत नसेल तर ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या समोर सुद्धा मोठी पंचायत निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा जर भाजप सोबत लढत नसेल तर मग अजित पवार आणि भाजपमध्ये नेमकी कोणती गणित असणार आहेत, कॅल्क्युलेशन असणार ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे महापालिका जो संग्राम असणार आहे तो अतिशय महत्वाचा असणार आहे, कारण वेगवेगळे हे तिघेजण ही लढणार आहेत. कारण ज्यांची ताकद जास्त आहे, त्यांचे कॅन्डिडेट जिथे जास्त आहेत तर तिथे स्वतंत्र स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भाजप जे आहे पुणे, ठाणे आणि इतर ठिकाणी स्वबळावर लढणार आहे. मुंबईमध्ये मात्र महायुती एकत्र लढणार आहे. मुंबई वगळता सर्व ठिकाणी स्वबळावरचा नारा देण्यात आलेला आहे.
निश्चितच धन्यवाद रामराजे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.